Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण हॉटेल बिझनेस अकाउंटिंग यामधील प्रॉब्लेम पाहत आहोत. तर आपण जवळपास तीन प्रॉब्लेम आणि त्याचे सविस्तर आन्सर आपण बघितलेले आहेत. B Com third year semester five, तर यामधील जो तुमचा ॲडव्हान्स अकाउंटिंग हा विषय आहे, तर त्यातील तुमचा चॅप्टर हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचे प्रॉब्लेम आपण अभ्यासत आहोत. तर तीन प्रॉब्लेम आपण अभ्यासलेले आहेत. आजच्या लेक्चरमध्ये प्रॉब्लेम नंबर चार हा आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तसेच जे कोणी बारावीचे विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा या चॅनेलवरती त्यांचा जो ओ सी एम, चिटणीसाची कार्यपद्धती, तसेच जे तुमचे जे सब्जेक्ट आहेत पूर्ण, तर त्याचा पूर्ण स्वाध्याय या चॅनलवरती तुम्हाला व्यवस्थित भेटून जाईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर चार, from the following balance of Prayag Hotel on thirty first December two thousand eighteen. तर आपल्याला प्रयागचं जे ट्रायल बॅलन्स दिलेलं आहे, तर बघा, प्रॉब्लेम मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेला आहे आणि आन्सर मी तुम्हाला इथे वहीमध्ये सोडवून दाखवलेला आहे. जर तुम्हाला आन्सर व्यवस्थित दिसत नसेल तर कमेंट करून विचारू शकतात आणि या प्रॉब्लेमचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून तिथून तुम्ही प्रॉब्लेम घेऊ शकतात. तर बघा, यामध्ये जे काही आपले आयटम दिलेले आहे ट्रायल बॅलन्समध्ये, तर ते आपण बघा, तुम्हाला दिसत असतील. जर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर बघा, अथोराइज्ड अँड इश्यूड कॅपिटल आपल्याला किती दिले आहेत? सहा लाख चाळीस हजार. तर अथोराइज्ड अँड इश्यूड कॅपिटल आपण कुठे घेत असतो? तर प्रॉब्लेम सोडवण्याच्या आधी तुम्हाला फॉर्मॅट आखून घ्यायचा आहे. बघा, in the books of Prayag Hotel, profit and loss account for the year ended thirty first December two thousand eighteen. याचा फॉर्मॅट असणार आहे पर्टिक्युलर अमाऊंट, पर्टिक्युलर अमाऊंट इथे लिहायचं आहे, टू मटेरियल्स क्रेडिट साईडला बाय सेल्स. त्याच्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीट प्रिपे प्रिपेअर करून घ्यायची आहे. तर बॅलन्स शीट प्रिपेअर कशी करायची, तर मी तुम्हाला त्याचा फॉर्मॅटसुद्धा अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकतात. तर बघा, इथे तुम्हाला बॅलन्स शीटचा फॉर्मॅट दिसत आहे, लायबिलिटीज अमाऊंट, असेट अमाऊंट. तर हे हा जो फॉर्मॅट आहे, तुम्हाला फॉर्मॅटमध्ये share capital, reserve and surplus, secured loan, unsecured loan, current liability आणि सन्ड्री प्रोव्हिजन हे लायबिलिटी साईडचे तुम्हाला आयटम लिहायचे आहेत, म्हणजेच जे तुम्हाला फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे तर ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असेट साईडला बघा, असेट साईडला दिलेला आहे फिक्स्ड असेट, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट ज्या काही असतील तर ते आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर करंट असेट, तर करंट असेटमध्ये काय घ्यायचं आहे तर ज्या काही तुमच्या करंट असेट आहेत तर त्या पूर्ण तुम्हाला करंट असेटमध्ये घ्यायच्या आहेत. तर बघा आपण एक एक आयटम विचारात घेऊन तो लगेच सॉल्व्ह करून घेऊया, जेणेकरून हा प्रॉब्लेम अतिशय सोपा आहे. आपण तीन प्रॉब्लेम पाहिलेले आहेत, त्याच प्रकारे हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर बघा ऑथोराइज्ड अँड इश्यूड कॅपिटल दिलेलं आहे सहा लाख चाळीस हजार. तर हे कुठे जाणार तर बॅलन्स शीटमध्ये शेअर कॅपिटल जिथे जे आपण लिहित असतो, तर बघा इथे शेअर कॅपिटल लिहून सहा लाख चाळीस हजार तुम्हाला हे शेअर कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा लँड अँड बिल्डिंग, तर लँड अँड बिल्डिंग किती दिलेलं आहे तर चार लाख रुपये दिलेले आहे. तर लँड अँड बिल्डिंग ही काय आहे, फिक्स्ड असेट आहे. तर फिक्स आप फिक्स्ड असेट आपण कुठं घेत असतो तर बॅलन्स शीटमध्ये जो काही आपण क फिक्स्ड असेट हे लिहून घेतलेलं आहे तर त्याच्याच खाली तुम्हाला लँड अँड बिल्डिंग चार लाख हे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा मशिनरी ही सुद्धा आपली फिक्स असेट आहे. फर्निचर, ग्लास अँड प्लेट, तर हे सुद्धा आपल्या बिझनेसची असेट आहे. त्याच्यानंतर लिनेन, इथंपर्यंतचे जे आयटम आहे ते तुम्हाला पूर्ण बॅलन्स शीटमध्ये फिक्स्ड असेटला लिहून घ्यायचे आहे. तर मशिनरी आहे दोन लाख, त्याचनंतर फर्निचर आहे चाळीस हजार, ग्लास अँड प्लेट आहेत आठ हजार, बघा इथे लिहून घेतलेलं आहे. त्याचबरोबर लिनेन आहे चार हजार रुपये आणि खाली कल्चरी अँड प्लेट दिलेला आहे. तर हे कुठे येईल तर हे सुद्धा तुम्हाला फिक्स्ड असेटमध्ये घ्यायचं आहे. हे आपले फिक्स्ड असेट आहे. इथे मला जागा नव्हती त्याच्यामुळे हे कटलरी अँड प्लेट हे खाली आलेलं आहे. तर हे तुम्हाला फिक्स्ड असेटमध्ये लिहून घ्यायचं आहे इथे चार हजार. त्याचनंतर बघा प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स किती दिलेला आहे तर दहा हजार रुपये. तर बघा रेंट अँड इन्शुरन्स कुठे घ्यायचा आहे तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आपण ऑल एक्सपेन्सेस लिहून घेत असतो. तर बघा इथे to rent and tax insurance दहा हजार रुपये तुम्हाला इथं प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला तर रूल माहिती असतील, जर रूल तुम्हाला माहिती नसतील तर मी ते सुद्धा रूलचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. Debit all expenses and losses, तर जे काही एक्सपेन्सेस आहेत तर ते आपण डेबिट साईडला घेत असतो. त्यानंतर दिलेला आहे इन्शुरन्स, तर इन्शुरन्स किती दिलेला आहे दोन हजार रुपये. तर इन्शुरन्ससुद्धा आपण कुठे घेत असतो तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला हे इन्शुरन्स आपण लिहून घेत असतो. तर बघा मी इथे लिहून घेतलेला आहे इन्शुरन्स दोन हजार रुपये. तर इन्शुरन्स हे तुम्हाला कुठं लिहायचं आहे तर बघा इन्शुरन्सची जी काही अमाऊंट आहे तर ती तुम्हाला इनर कॉलमला घ्यायची आहे, कारण ह्याच्यावरती ॲडजस्टमेंट सांगितलेली आहे. मी तुम्हाला शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर ॲडजस्टमेंट कशा पद्धतीने सोडवायची, तर इन्शुरन्स जे आहे तुम्हाला इनर कॉलमला दोन हजार रुपये ही अमाऊंट याची लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा सॅलरी, सॅलरी काय दे काय आहे तर आपलं कुठे लिहित असतो आपण सॅलरी, तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो. तर बघा जी काही तुमची सॅलरी आहे तीसुद्धा तुम्हाला इनर कॉलमला बत्तीस हजार रुपये लिहून घ्यायचे आहे. त्याच्यावरसुद्धा ॲडजस्टमेंट आहे ते आपण सोडवणार आहोत. त्याने त्याच्यानंतर तुम्हाला दिलेले आहेत वेजेस, तर वेजेस किती दिलेले आहेत अठ्ठेचाळीस हजार. तर वेजेसवरती सुद्धा तुम्हाला ॲडजस्टमेंट विचारलेली आहे. तुम्ही इथे अठ्ठेचाळीस हजार तुम्ही इनर कॉलमलाच लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॅश ॲट बँक आणि कॅश इन हँड, तर ही काय आहे तर आपल्या बिझनेसची असेट आहे, त्यामुळे हे कुठं जाणार तर कॅश ॲट बँक आणि कॅश इन हँड हे कुठं जाणार तर हे आपल्या बिझनेसची करंट असेट आहे. त्यामुळे आपण करंट असेटमध्ये कॅश ॲट बँक किती आहे बारा हजार आठशे, त्याचबरोबर कॅश इन हँड किती आहे आठ हजार. तर हे दोन्ही आयटम तुम्हाला करंट असेटमध्ये लिहून घ्यायचे आहेत. जर यात काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा त्यानंतर आहे कॅश इन हँड झाल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे stock on first January two thousand eighteen. तर तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेले आहेत. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे ओपनिंग स्टॉक आपण कशासाठी वापरत असतो, तर मटेरियल कन्झ्युम्ड काढण्यासाठी आपण ओपनिंग स्टॉक वापरत असतो. तर मटेरियल कन्झ्युम्ड कशा पद्धतीने काढतात तर मी तुम्हाला त्याचा फॉर्म्युला दिलेला आहे. मटेरियल कन्झ्युम्ड बरोबर opening stock plus purchase minus closing stock काढल्यानंतर आपल्याला ते जे काही मटेरियल आहे तर ते आपल्याला भेटतं. तर त्यानंतर आपण आपण त्याचा इफेक्ट प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला दाखवत असतो. तर बघा इथे तुम्हाला लिहित असताना टू मटेरियल्स म्हणून लिहायचं आहे. तर वाईन दिलेलं आहे, स्पिरिट्सचं, beer, mineral, Kiger, S provision and store, coal. तर हे तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे. तुम्ही आधी याचे नावे लिहून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय होणार तर जे इथले जे अमाऊंट आहे ते तुमचे चुकणार नाही, त्यामुळे आधी तुम्ही ही नावं लिहून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर वर्किंग नोट करायची आहे. तर वर्किंग नोट कशा पद्धतीने लिहायची आहे तर बघा वर्किंग नोटमध्ये मटेरियल बरोबर opening stock plus purchase minus closing stock. तर बघा सगळ्यात आधी तुम्हाला मटेरियल जे आहे तुम्हाला मटेरियलचे नावं लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी किती ओपनिंग स्टॉक दिलेला आहे त्याने, तर बघा वाईनचा दिलेला आहे. तर बघा वाईनचं ओपनिंग बॅलन्स दिलेला आहे किती तर आठ हजार. इथे बघा एक मिनिट. तर बघा वाईनचं जे तुम्हाला दिलेलं आहे तर एक हजार वाईनचं दिलेलं आहे तुम्हाला आठ हजार रुपये. स्पिरिटचं दिलेलं आहे तुम्हाला चार हजार रुपये. इथे लिहून घ्यायचं आहे. बघा मी इथे तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे तर वाईनचं घ्यायचं आहे तुम्हाला इथे आठ हजार. ओके, त्यानंतर स्पिरिट दिलेला आहे चार हजार, बियर दिलेला आहे आठ हजार, मिनरल दिलेला आहे चार हजार, कायगर दिलेले आहेत किती सोळाशे, यस प्रोव्हिजन अँड स्टोअर दिलेले आहेत आठ हजार, कोल दिलेले आहेत किती दोन हजार चारशे. तर हा जो काही आहे ओपनिंग स्टॉकचं जे बा बॅलन्स आहे तर ते आपण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे प्लस परचेस, म्हणजेच जे परचेस दिलेलं आहे तर ते तुम्हाला याच्यामध्ये प्लस करून घ्यायचं आहे. तर बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला एक सांगते, तर इथे परचेस म्हणून तुम्हाला नाव दिसत आहे, इथे बघा परचेस. तर हे जे काही परचेसमध्ये दिलेलं आयटम आहे तर बघा मीट आहे, फिश अँड पिग्स आहे, पोल्ट्री आहे. तर हे जे तुम्हाला तीन आयटम दिसत आहेत याचं तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे का, तर दिलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला याचं मटेरियल काढणं गरजेचं नाही. जेव्हा आपल्याला मटेरियल काढण्यासाठी ओपनिंग स्टॉक, परचेस आणि क्लोजिंग स्टॉक हे तिन्ही आयटम दिलेले असतात तेव्हाच आपण मटेरियल काढत असतो. तर बघा इथे meal, fish and pigs, poultry याचा आपल्याला दिलेलं नाही, त्याच्यामुळे आपण as it is profit and लॉसच्या debit साईडला टू मीट, मीठ किती दिलेलं आहे तर बघा बारा हजार रुपये मीटचे दिलेले आहेत, फिश अँड पिग्स बारा हजार दिलेले आहेत, टू पोल्ट्री हे सुद्धा चार हजार दिलेले आहेत. तर हे ॲज it is आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे यस प्रोव्हिजन. यस प्रोव्हिजन्स म्हणजे काय तर सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर. तर किती दिलेलं आहे आपल्याला, तर बघा सन्ड्री प्रोव्हिजन दिलेला आहे चोवीस हजार. तर हे तुम्हाला चोवीस हजार कुठे लिहून घ्यायचे आहे तर बघा वर्किंग नोटमध्ये आपण घेतलेलं होतं यस प्रोव्हिजन, ओपनिंग स्टॉक होता आठ हजार, त्यामध्ये प्लस करायचे आहेत आपल्याला परचेस. तर आपल्याला इथे परचेस किती दिलेले आहेत तर चोवीस हजार परचेस दिलेले आहेत. तर हे चोवीस हजार तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दिलेलं आहे वाईन. तर वाईनचं ओपनिंग स्टॉक किती होतं आठ हजार होतं. वाईनचं परचेस किती दिलेलं आहे तर दहा हजार हे वाईनचं परचेस दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर दिलेलं आहे स्पिरिटचं. तर स्पिरिटचं परचेस किती दिलेलं आहे तर दहा हजार रुपये आणि बियरचं परचेस दिलेलं आहे सहा हजार. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे. परचेसमध्ये तुम्हाला परचेसचंच लिहायचं आहे, ओपनिंगमध्ये तुम्हाला ओपनिंगचंच बॅलन्स घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे मिनरल्स. मिनरल्स मिनरल्सचं किती दिलेलं आहे परचेस तर चार हजार आठशे. तर मिनरल्समध्ये तुम्हाला परचेस हे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कायगरचं परचेस दिलेलं आहे दोन हजार चारशे. तर हे सुद्धा तुम्हाला इथे कायगरचं दोन हजार चारशे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, लॉन्ड्री. तर तुम्हाला लॉन्ड्री दिलेलं आहे. तर हे जे काही लॉन्ड्री तुम्हाला दिलेलं आहे तर हे तुम्हाला कुठे घ्यायचं आहे, तर लॉन्ड्रीचा आपल्याला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे का, तर नाही. तर त्याच्यामुळे आपण हे लॉन्ड्री प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला चार हजार आठशे ॲज it is हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दिलेलं आहे ऑडिट. तर ऑडिट हे सुद्धा तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला सोळाशे रुपये हे ऑडिटचे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दिलेलं आहे कोल अँड गॅसचं परचेस दिलेलं आहे नऊ हजार सहाशे. तर कोल आपले ओपनिंग स्टॉक घेतलेले आहेत कोलचे दोन हजार चारशे, तर यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे नऊ हजार सहाशे. हे आहे कोल अँड गॅसचे. त्याच्यानंतर लाईटिंग आणि जनरल एक्सपेन्सेस दिलेले आहेत. तर हे जे एक्सपेन्सेस आहेत तर ते आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जनरल अँड लाईटिंग, तर लाईटिंगचे आहेत चार हजार आठशे, जनरल एक्सपेन्सेस आहेत सात हजार दोनशे. तर हे दोन्ही तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत सेल्स. तर सेल्स आपण कुठे घेत असतो तर तुम्हाला माहितीच आहे, सेल्स आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो. तर सेल्समध्ये बघा वाईन्स दिलेले आहेत, स्पिरिट, बियर, मिनरल आणि कायगर हे जे आयटम दिलेले आहे तुम्हाला ॲज it is तुम्हाला याच्या अमाऊंटसहित तुम्हाला कुठे लिहायचं आहे तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला बाय क्रेडिट असं लिहून त्याच्याखाली एकाखाली एक आयटम हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत आणि त्याच्या अमाऊंटसुद्धा इथे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे चार्जेस इन्कम. तर फॉर्मॅट ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर त्याचा व्हिडिओ तुम्ही अगोदर पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर चार्जेस इन्कम हे सुद्धा आपण प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला ॲज it is उतरवून घेऊ घेत असतो. Meal, rooms, room freshener and room fresh room freshener facility, other facility आणि वॉशिंग चार्जेस. तर हे ॲज it is तुम्हाला याच्या अमाऊंटसहित तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. इथंपर्यंत कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. त्याच्यानंतर बघा इथे चार्जेस इन्कम झाल्यानंतर इथे आपल्याला डिप्रिसिएशन विचारलेलं आहे. तर बघा डिप्रिसिएशनमध्ये कशाचं डिप्रिसिएशन दिलेलं आहे तर जे काही प्रिमायसेस, त्याचबरोबर फर्निचर, तसेच ग्लास अँड लिनेन आणि कटलरी अँड प्लेट हे याचं जे डिप्रिसिएशन आहे तुम्ही या सर्वांची टोटल सोळाशे, चोवीसशे, बत्तीसशे प्लस सोळाशे प्लस बाराशे याची पूर्ण टोटल डायरेक्ट तुम्ही इथे घेऊ शकता. टू डिप्रिसिएशन असं सगळ्यांचं टोटल तुम्ही घेतल्यानंतर इथे जी काही तुमची अमाऊंट येणार आहे तर ती तुम्हाला पूर्ण अमाऊंट दहा हजार रुपये येईल. तर दहा हजार तुम्हाला इथे प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला डिप्रिसिएशन लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे व्हिजिटर्स अकाउंट. व्हिजिटर्स अकाउंट हे काय आहे तर बघा आपल्या बिझनेसची करंट असेट आहे. तर हे कुठे लिहिणार आपण करंट असेटमध्ये व्हिजिटर्स अकाउंट म्हणजेच काय तर व्हिजिटर्स अकाउंट यालाच डेटर्स असे सुद्धा म्हणतात. तर किती दिलेलं आहे चोवीस हजार. त्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स. तर सन्ड्री क्रेडिटर्स आपण कुठे घेतो तर बघा सन्ड्री डेटर आपण कुठे घेतो असेट साईडला. तसेच सन्ड्री क्रेडिटर्स कुठे येणार तर करंट लायबिलिटीमध्ये येणार. तर सन्ड्री क्रेडिटर्स तुम्हाला चार अठ्ठेचाळीस हजार हे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा आपला जो काही इथे तुम्ही प्रॉफिट अँड लॉसमध्ये मटेरियल काढण्यासाठी आयटम लिहून घेतलेले होते तर त्याचे तुम्हाला अमाऊंट लिहायचे राहिले आहेत. तर त्याच्यामध्ये काय घ्यायचं राहिलं आहे तर बघा आपला मटेरियलचा जो फॉ फॉर्म्युला आहे तो काय आहे तर मटेरियल युज्ड बरोबर opening stock plus purchase minus closing stock. तर आपण मटेरियल तर घेतलेलं आहे, ओपनिंग स्टॉकसुद्धा घेतलेला आहे, तर यामध्ये प्लस परचेससुद्धा केलेला आहे. तर यात राहिलेला आहे काय तर क्लोजिंग स्टॉक आपण घेतलेला नव्हता. तर बघा तुम्हाला क्लोजिंग स्टॉक कुठला घ्यायचा आहे तर जी काही तुमची ॲडजस्टमेंट आहे तर पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. तर बघा ॲडजस्टमेंटमध्ये पहिली ॲडजस्टमेंट अशी सांगितलेली आहे, क्लोजिंग स्टॉक वाईन्स रुपीज चार हजार. तर वाईन्सचं क्लोजिंग स्टॉक किती आहे तर चार हजार. तुम्हाला इथे मायनस चार हजार हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सांगितलेलं आहे स्पिरिट. स्पिरिटचं किती आहे तर स्पिरिटचं सुद्धा चार हजार क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे. त्याच्यानंतर बियर दिलेला आहे दोन हजार. तर बियर आहे दोन हजार क्लोजिंग स्टॉक घ्यायचा आहे.
मिनरल आहे आठशे, क्लोजिंग स्टॉकमध्ये आठशे तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कायगर रुपीज बाराशे कायगरचे. त्यानंतर यस प्रोव्हिजन अँड स्टोअर किती दिलेले आहे तर चार हजार. त्याच्यानंतर कोल रुपीज किती दिलेले आहे तर सोळाशे. अशा पद्धतीने तुम्हाला एक पहिली ॲडजस्टमेंट ही तुम्हाला सोडवून घ्यायची आहे. म्हणजे बघा, मी हा तक्ता केलेला आहे, ही आपली आहे पहिली ॲडजस्टमेंट. तर याचा इफेक्ट कुठे कुठे करायचा तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला मट opening stock plus purchase minus closing stock. तर ओपनिंगमध्ये परचेस ॲड करून तुम्हाला क्लोजिंग लेस करून घ्यायचं आहे. तर वाईनचं वाईनचं मटेरियल येतं सोळा हजार, स्पिरिटचं येतं दहा हजार, बियरचं येतं बारा हजार, मिनरलचं येतं आठ हजार, कायगरचं येतं दोन हजार आठशे आणि सन्ड्री प्रोव्हिजनचं येतं अठ्ठावीस हजार, कोलचं येतं दहा हजार चारशे. तर हे जे तुमचं मटेरियल आलेलं आहे तर ही तुम्हाला ॲज it is amount कुठे घ्यायची आहे तर बघा, प्रॉफिट अँड लॉसमध्ये आपण टू मटेरियल्स म्हणून घेतलेलं होतं, तर इथे तुम्ही काही अमाऊंट लिहिलेल्या नव्हत्या. तर जे आपलं मटेरियल काढून आलेलं आहे तर त्याच्या पूर्ण अमाऊंट तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहेत. बघा, वाईनचं घेतलं आहे सोळा हजार, स्पिरिटचं दहा, अशा पद्धतीने तुम्हाला कोलपर्यंतचे जे अमाऊंट आलेले आहेत मटेरियल तर ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. तर ज्या काही आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेले असतात तर त्याचे तुम्हाला दोन इफेक्ट करायचे असतात. तर पहिला इफेक्ट आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला केलेला आहे. तर नेक्स्ट इफेक्ट इफेक्ट आपण कुठे दाखवत असतो तर बॅलन्स शीटमध्ये करंट असेटला क्लोजिंग स्टॉक म्हणून घेत असतो. तर क्लोजिंग स्टॉक घेत असताना बरेच विद्यार्थी काय करतात तर बघा, जे आपलं मटेरियल आलेलं आहे तर याचीच टोटल म्हणून इथे विद्यार्थी क्लोजिंग स्टॉक म्हणून घेतात. तर ही चूक तुम्ही करायची नाही. तर क्लोजिंग स्टॉकमध्ये तुम्हाला कुठले आयटम म्हणजे कोणत्या आयटमची अमाऊंट घ्यायची आहे तर बघा, जे तुम्हाला इथे दिसत आहे वाईन चार हजार, स्पिरिट बियर दोन हजार आठशे, बाराशे, सन्ड्री प्रोव्हिजन चार हजार, coal and coal and gas सोळाशे. तर हे जे दिलेलं आहे तर तुम्हाला या सगळ्याची टोटल करून तुम्हाला इथे क्लोजिंग स्टॉक सतरा हजार सहाशे घ्यायचे आहे. तर हे सतरा हजार सहाशे कुठून आले तर चार हजार प्लस चार हजार प्लस दोन हजार प्लस आठशे प्लस बाराशे प्लस चार हजार प्लस सोळाशे याची टोटल येते सतरा हजार सहाशे. तर अशा पद्धतीने पहिल्या ॲडजस्टमेंटचे दोन इफेक्ट करायचे आहेत. त्यानंतर काय सांगितलेलं आहे बघा, ॲडजस्टमेंटमध्ये दिलेलं आहे आउटस्टँडिंग वेजेस चार हजार आणि आउटस्टँडिंग सॅलरी तीन हजार. तर बघा, आउटस्टँडिंग म्हणलं की आपण काय करत असतो, तर आउटस्टँडिंग असेल तर आपण ॲड करत असतो. तर बघा, मी तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसमध्ये सॅलरी इनर कॉलमला घ्यायला सांगितलेलं होतं, वेजेससुद्धा इनर कॉ इनर कॉलमला घ्यायला सांगितलेलं होतं, का तर याच्यावरती ॲडजस्टमेंट आहे म्हणून. तर बघा, वेजेस दिलेले आहेत चार हजार. तर आउटस्टँडिंग वेजेस जर असतील तर आपण वेजेसमध्ये ॲड करत असतो. तर अगोदरचे वेजेस आहेत आपले अठ्ठेचाळीस हजार, त्यामध्ये ॲड आउटस्टँडिंग चार हजार, अठ्ठेचाळीसमध्ये चार हजार प्लस केले तर आपला आन्सर येणार आहे बावन्न हजार. तर बावन्न हजार हे झाले आपले वेजेस. तर बघा, आपण याचा दुसरा इफेक्ट कुठं करणार आहोत, तर जे तुमचे आउटस्टँडिंग आहेत तर ते तुमचे येणार बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटी, करंट लायबिलिटी. तर आउटस्टँडिंग सॅलरी किती आहे, तर सॉरी आउटस्टँडिंग वेजेस किती आहेत तर चार हजार. तर तुम्हाला हे वेजेसचे चार हजार इथे घ्यायचे आहेत. हे झालं आपला दुसरा इफेक्ट. त्याच्यानंतर आहे सॅलरी. तर सॅलरी किती दिलेली आहे, तीन हजार. तर सॅलरी तीन हजार दिलेली आहे. तर बघा, सॅलरी आपण इनर का कॉलमला घेतलेली होती बत्तीस हजार, तर यामध्ये add outstanding salary, outstanding salary किती आहे तीन हजार. तर बत्तीस हजार प्लस तीन हजार किती झाले पस्तीस हजार. त्यानंतर आउटरला आपण पस्तीस हजार घेतलेली आहे. याचा दुसरा इफेक्ट कुठं होणार, तर लायबिलिटी साईडला करंट लायबिलिटीमध्ये आउटस्टँडिंग सॅलरी तीन हजार. अशा पद्धतीने याचे दोन इफेक्ट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय म्हणलं आहे, तिसरी ॲडजस्टमेंट आहे prepaid insurance rupees five hundred. तर बघा, प्रीपेड इन्शुरन्स आपण त्यांना पेड केलेला आहे, त्यामुळे प्रीपेड केलेले इन्शुरन्स काय होणार, तर इन्शुरन्समधनं लेस होणार, कारण आपण दिलेले आहेत. तर बघा, टू इन्शुरन्स किती होते आपले दोन हजार, दोन हजारचे इन्शुरन्स होते. तर त्यामधून आपण किती प्रीपेड केलेलं आहे तर पाचशे रुपये. तर हे तुम्हाला लेस प्रीपेड इन्शुरन्स हे करून घ्यायचं आहे. लेस केल्यानंतर तुमची अमाऊंट किती येईल आउटरला, तर पंधराशे. दोन हजारमधून पाचशे मायनस केल्यास पंधरा हजार, तुम पंधराशे तुम्हाला आउटरला घ्यायचे आहेत. आणि याचा दुसरा इफेक्ट कुठे जाईल, तर बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला करंट असेटमध्ये तुम्हाला प्रीपेड इन्शुरन्स पाचशे रुपये हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रॉब्लेम पाहिलेला आहे. जर यात काही कुणाला अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुम्हाला प्रॉब्लेम पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनेलवरती सुद्धा आहे, किंवा तुम्ही स्क्रीनवरती जरी फोटो काढून घेतलेला असेल तरी काही हरकत नाही, कारण व्यवस्थित स्क्रीनवर काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढूनसुद्धा व्यवस्थित पाहू शकतात. तर बघा, आन्सरसुद्धा तुम्हाला जर क्लिअर दिसत नसेल कमेंट करू शकतात. मी तुम्हाला याचं उत्तर टेलिग्राम चॅनेलवरती याचा फोटो अपलोड करेल. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम पाच हा अभ्यासणार आहोत. धन्यवाद.